आप्पासाहेब देशमुख यांनी परवा अ, पत्रकार परिषद घेऊन आरोप केले की तुमच्या गटाचे दोन नगरसेवक हे राजकीय द्वेष करत आहे, राजकीय द्वेषापोटी आमच्या नगरपंचायतबद्दल अ, चुकीचे वक्तव्य करत आहेत, द्वेष पसरत आहे, त्याबद्दल काय सांगणार?
त्या दिवशी त्यांनी बावीस तारखेला जी त्यांनी बाईट दिली आणि अध्यक्षांनी पत्र दाखवलं, त्यांचाच थोरला बंधू जे आता फक्त सदस्य आहेत त्यांनी बाईट दिली की त्यांनी बाईटमध्ये बाईट देताना त्यांनी एक तर त्यांचं कामच नव्हतं बाईट देणे, कारण जो प्रश्न आम्ही विचारलाय, जो आम्ही अर्ज केल्यात, जो आम्ही तक्रारी केल्यात, ते आम्ही शासनाला केल्यात, वैयक्तिक कुणाच्या ह्याच्यावर केलेले नाहीत. मग त्यांनी उत्तर का द्यायचं? त्यांचं उत्तर कोणी द्यायला पाहिजे होतं? सीओनी किंवा त्या शासकीय अधिकाऱ्यांनी उत्तर द्यायला पाहिजे होतं, पण उत्तर ती दोघं भाऊ देत होती. मग आम्ही असं म्हणायचं का नागरिकांनी ती चोर आहेत म्हणून? कामं ह्यांनी सगळी चोरले आणि असं असं म्हणा आम- आमचं म्हणजे मी सगळ्या नागरिकाचं म्हणणं येते तसं, मग ह्यांनीच कामं चोरली असतील म्हणून ती उत्तर देतात. एक तर त्यांनी उत्तर द्यायलाच नव्हतं पाहिजे ना ते, कारण त्यांचं कुठंही त्यांच्या नावाचा उल्लेख कुठल्याही अर्जात नाही. आणि आता जी कामं चालू आहे संध्याकाळची रात्रीची कामं चालू आहेत आता, मग तुम्ही ज्यावेळेस अर्ज केला तेव्हा तुम्ही ते कामं चालू केली का मग ती?
पत्रकार परिषद आप्पासाहेब देशमुख बोलले की यांनी पुरावे द्यायचे, जे काय दोन नगरसेवक किंवा या भागातले जे नेते आहेत नगरपंचायत किंवा आमच्या प्र- प्रतिनिधीवरती आरोप करतात, पुरावेसह त्यांनी बोलायचे, मग ते काय पुरावे वगैरे तुम्ही देणार आहेत का?
हम्म. हो, देणार आहे पुरावे, सांगतील ताई त्याच्याबद्दल.
परवा बावीस तारखेला जी पत्रकार परिषद त्यांनी घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जे आम्ही पुरावा दाखवलेला होता, त्या मीटिंगमध्ये जो पुरावा दाखवलेला तो त्यांनी रद्दबादल असं सांगितलेलं आहे. परंतु माझ्याकडे त्याचा पुरावा आहे की हा त्याचा पुरावा आहे की त्यांनी जवळपास सोळा लाखाचं बिल काढलेलं आहे आणि ते बिल काढलेलं आहे आणि त्याच्याबरोबरच तिथं एकवीस एक दोन हजार पंचवीस ला वर्क ऑर्डर आहे आणि त्याच्याच त्याच दिवशी बिल अदा करण्याबाबत त्याच दिवशीचा अर्ज आहे. तर हे एकाच दिवशी दोन घटना झालेल्या आहेत आणि आम्ही पाच तारखेला जी मुलाखत दिली, पाच जुलैला जी पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही जे आरोप केला त्याच्यानंतर त्यांनी दोन दोन जेसीबी लावून रात्र रात्रभर काम करून जवळपास आठ तारखेला कॉलम भरले आणि आठ ते दहा तारखेपर्यंत कॉलम भरून घेतले आणि एकवीस तारखेला त्यांनी स्लॅब टाकला. तर जेव्हा मी मीटिंग मध्ये प्रश्न विचारला की जर जवळपास दहा ते अकरा दिवसामध्ये तुम्ही जर स्लॅब होतेपर्यंत जर काम करत असेल तर त्या घ- त्याच्यामध्ये काही दुर्घटना घडली तर या घटनेला जबाबदार कोण असेल? तेव्हा स्वतः नगराध्यक्ष म्हणाले की या सगळ्या गोष्टीला आम्ही जबाबदार आहोत आणि आमची इंजिनियर लोकांची टीम जी आहे ती सगळी जबाबदार असेल.
म्हणजे त्यांनी मान्य केलंय की जवळपास दहा ते अकरा दिवसांमध्ये ते काम झालेलं आहे. तर हा पुरावा सांगतो की त्यांनी बिल आधी काढलंय आणि काम त्याच्यानंतर सुरू केलंय. आमच्याकडे त्याच्यासाठी जिओ टॅगिंगचे फोटो आहेत. हा दहा तारखेचा पुरावा आहे, कॉलम भरलेले आणि हे त्यांनी स्लॅब टाकलेले एकवीस तारखेचा. हे झाले त्यांनी सभागृह हे सभागृहाबद्दलच त्यांचं जे मत आहे आणि त्याच्याबरोबरच त्यांनी सभागृहामध्ये ते आम्ही जो पुरावा दाखवला होता त्याच्यावर ते सांगितलं की टिप्पणी लिहिली आणि कॅन्सल झालंय आणि तो पुरावा आमच्याकडून आमच्याकडून सभागृहातून चोरला गेलेला आहे. तर मला लेखापालांनी हे उत्तर दिले. तर मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की जर तुमचं कागद चोरीला जातात इथपर्यंत तुम्ही जर ती कागद अनसेफ ठेवत असाल तर असे कितीतरी गोष्टीच्या तुमच्या चोरी होत असतील आणि तुम्ही त्याच्यासाठी एफ आय आर दाखल केलाय का? एफ आय आर दाखल केलेला असेल तर मग त्यांनी त्याचा उत्तर द्यावं. त्याच्याबरोबरच त्यांनी सभागृह आमचं जेव्हा मीटिंग झाली परवा, त्या सभा सभागृहाचं कामकाज सुरू होण्यापूर्वी आमचे मोबाईल सायलेंट करून आमचे मोबाईल काढून घेतले आणि आम्हाला सांगितलं की ते गोपनीयता ठेवण्यासाठी हे आम्ही मोबाईल काढून घेतलेले आहेत. तर मला असं त्यांना विचारायचं की असं काय गोष्ट होती की जी तुमची गोपनीयता बाहेर पडत होती, असं कुठलं तथ्य त्याच्यामध्ये होतं किंवा सत्य होतं की ती सभागृहाच्या बाहेर तुम्हाला जाऊ द्यायचं नव्हतं. त्याच्यानंतर त्यांनी माजी नगराध्यक्षांनी पाणी पुरवठा योजनेवर प्रश्न विचार उठवला की ती स्थगिती आलेलीच नाहीये. तर माझ्याकडे तो पण एक पुरावा आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं तर इथं असं लिहिलेलं आहे, उपरोक्त बाबी विचारात घेता समितीने सदर प्रकल्पाची फेर निविदा राबवावी अशी शिफारस केलेली आहे. हे तुम्ही हायलाइट केलेले बघू शकता. तर खोट्या आणि जनतेला संभ्रमात टाकणारे प्रश्न माजी नगराध्यक्ष उच उठवत आहेत हे त्यांच्याच त्या दिवशीच्या संभाषणातून दिसून येते. त्याचबरोबर आपल्या माळशिरसमध्ये जागृत देवस्थान म्हणून ग्रामदैवत आहे मारुतीचं मंदिर, ते जवळपास एक जन्म माझी जन्मभूमी म्हणून एक दोन ते अडीच करोड खर्च करून ते फरांदे साहेबांनी बांधलं. त्या तिथूनच तुम्ही जवळपास सरळ जर बघितलं तर शंभर मीटर अंतरावर सुद्धा नाहीये, एवढा कमी अंतरावर आपलं महादेवाचं मंदिर आहे. त्याला तत्कालीन आमदार रामभाऊ सातपुते यांनी नव्वद लाखाचा निधी दिलेला होता, परंतु ते नव्वद लाखाचं कामकाज झालंय का तुम्ही ते स्वतः जाऊन बघू शकता. तिथं गेल्यानंतर अशी परिस्थिती आहे की ते जे गाभाऱ्याचा मूळ गाभाऱ्याचा आहे त्याचा जो बाहेरचा भाग आहे तो ढासळत आहे, आजही त्यातून माती निघत आहे. मग तुम्ही अशी बांधकाम नव्वद नव्वद लाखाची करणार का? निदान त्याच्या निम्म्या तरी पैशाचं किंवा त्यांच्या निम्म्या रुपयांचं जरी बांधकाम जर बांधलं असतं तर खूप चांगल्या पद्धतीने झालं असतं. त्याचबरोबर जे बाहेरचे जे मंदिरातले छोटे छोटे मूर्त्या होत्या त्या सुद्धा अस्ताव्यस्त पडलेल्या होत्या. मी स्वतः काही लोक बोलवून ते लो उभा करून घेतलेले आहेत, त्याच्यासाठी त्यांना कट्टा बांधायला सांगितला, तो कट्टाही त्यांनी आज आजपर्यंत बांधलेला नाही. त्याच्याबरोबर ते सांगतायत की आम्ही एक माहिती अधिकार टाकला होता, त्या माहिती अधिकारामध्ये त्यांचं असं मत आहे की ती माहिती जुनी म्हणजे वैयक्तिक माहिती असल्यामुळं ती आम्ही ती दाखवू शकत देऊ शकत नाही. तर त्या माहिती अधिकारामध्ये आम्ही त्यांचं जी खुर्ची त्यांना दिलेली आहे, त्यांच्याकडे जो पदभार एका विशिष्ट कर्मचाऱ्याचा आहे तो विशिष्ट कर्मचाऱ्याचा पदभार कशा पद्धतीने दिलेला आहे त्याबद्दल आमचा प्रश्न होता. तर त्यांनी सांगितलं की ती वैयक्तिक माहिती देता येणार नाही, ही आमचं आम्हाला जवळपास सहा महिन्यानंतर हे आम्हाला दिलेलं आहे त्यांनी. तर आमचा प्रश्न असा आहे की आम्ही त्यांना वैयक्तिक किंवा त्यांची पर्सनल प्रॉपर्टी विचारलेली नव्हती, तर फक्त आमचं ऑफिशियल कामकाजाचं जे त्यांनी दिलेले तुम्ही जे पदभार आहे तो कोणत्या अनुषंगाने त्यांच्यावर कोणत्या ह्याच्यावर दिले बेसिसवर दिलेला आहे हे आम्ही त्यांना विचारलेलं असता त्यांनी अशी माहिती आम्हाला दिली. त्याचबरोबर घनकचऱ्याचं घनकचरा ह्याचं टेंडर आहे एक कोटी एक्केचाळीस लाख हे त्याचं टेंडर आहे एका वर्षाचं, जवळपास बारा लाख पर मंथ म्हणजे एका महिन्याला बारा लाख मिळत आहेत. तर त्यांनी माजी नगराध्यक्षांनी त्याच्याबद्दल सांगितलं की एक कुठेतरी एक छकडा गाडी चालू होती पूर्वी माळशिरसमध्ये, त्याच्या आज पंधरा गाड्या, पंधरा हेल्पर, पंधरा ड्रायव्हर, चार ट्रॅक्टर वगैरे आहेत, अशी बरीच काही त्या दिवशी माहिती सांगता. तर मला आज तुम्हाला सांगायचंय, जर त्यांनी ते पंधरा गाड्या, पंधरा हेल्पर आणि पंधरा ड्रायव्हर आज त्यांचं जिओ टॅगिंग, त्यांचं पूर्ण रजिस्टर दिलं तर या ठिकाणी मी माझ्या सदस्यत्वाचा राजीनामा नक्कीच देईन. कारण ह्या ह्या गाड्या अस्तित्वात नाही आहेत ते मला माहित आहे. गावातले जे काही पाच सहा वार्ड आहेत त्या वार्ड मधला कचरा शहरा भागात आहे आणि इतर वार्ड सगळे आसपासचे आहे, आसपास आहेत, तिथे हे जात नाही, घंटागाडी इथे तिथपर्यंत पोहोचत नाही. तरी सुद्धा त्यांचं म्हणणं आहे की पंधरा गाड्या आहेत, तर असं तुम्ही रजिस्टर दाखवा, त्याच ठिकाणी मी माझ्या सदस्य सदस्यत्वाचा राजीनामा तुमच्या हातात देते. त्याचबरोबर असं त्या दिवशी म्हटले की हे गाव सुभाष अण्णा आणि संजीवनी वहिनी पाटील पाटील यांच्या विचारांचं आहे. तर मला वाटतंय माजी नगराध्यक्ष विसरले असतील, पण त्यांना मी आठवण करून देते की जेव्हा त्या क्रियाशील कार्य करत होते, सुभाष अण्णा असतील किंवा वहिनी असतील, तेव्हा तुम्ही कुठे होता हे जरा तुम्ही पडताळून बघा. आणि आज काही काला काळापूर्वीच म्हणजे काही दिवसांपूर्वीच आपली ज्ञानेश्वर महाराजांची पालखी केली, तुम्ही एवढ्या त्यांच्या विचारांचे प्रेरित हो प्रेरित होता, तर तुमच्या बॅनर जवळपास वीस पंचवीस बॅनर पूर्ण गावांमध्ये लागलेले होते, त्यामध्ये एकाही बॅनर मध्ये वहिनीचा किंवा अण्णाचा फोटो का नव्हता, हा माझा तुम, तुम्हाला प्रश्न आहे. त्याचबरोबर आमदार खासदारांवर टीका करतात, तर ती टीका काय आहे की ती टीका फक्त आणि फक्त जो आता हा आपण चौकशी लावलेली आहे ती चौकशी पासून वाचण्यासाठी आणि पालकमंत्र्यांना खुश करण्यासाठी, त्यांच्या गुड बुक्स मध्ये येण्यासाठी हा केविलवाणा प्रयत्न आहे. परंतु पालकमंत्री साहेब असं करणार नाहीत. तुम्ही जी ओपन स्पेस मध्ये बारा वार्ड क्रमांक बारा मध्ये वास्तू बांधली, त्या वास्तूला निमंत्रण पत्रिका असूनही आणि प्रमुख पाहुणे असूनही पालकमंत्र्यांनी उपस्थिती दाखवलेली नाही, कारण तुमच्या या कामाची कुठेतरी कुणकुण त्यांना लागलेली आहे आणि ते तुम्हाला ह्या गोष्टीत पाठीशी घालणार नाहीत असं मला संपूर्णपणे वाटत आहे. आणि
आपण प्रसार माध्यमांवर होणाऱ्या आम्ही बातम्या बघितल्या, ते स्पष्ट बोललेत की दोन नगराध्यक्षांनी, नगरसेवकांनी आणि माळशिरसच्या काही नेत्यांनी जे नगरपंचायतीबद्दल षडयंत्र रचलंय, बदनामी चाललंय, त्या बाबतीत दोन नगरसेवकासह त्या नेत्या नेत्यांवरही आम्ही कायदेशीर कारवाई करणार, त्याबद्दल काय सांगा?
हम्म हम्म हे बघा, परवा बावीस तारखेला जी त्यांची पत्रकार परिषद झाली त्याचपूर्वी आमची आमची मीटिंग झाली, विशेष सभा बोलवण्यात आली होती आणि ती सभेमध्ये त्यांनी तो ठराव मंजूर केला. आणि आमच्यावर तुम्ही विचार करा की ज्यावेळेस आमचे मोबाईल सायलेंट करून बाहेर काढण्यात आले तेव्हा म्हणजे किती तणावपूर्वक वातावरण होतं. त्या तणावपूर्वक वातावरणात आम्हाला थोडस हे हॅरेस करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि आम्ही एक महिला, मी महिला नगरसेवक आणि एक मागासवर्गीय नगरसेवक यांचं पद घालवण्यासाठी सोळा नगरसेवक एक एकत्र येऊन जर त्यांचं जर एकमताने जर ठराव मंजूर करत असतील तरी सुद्धा संपूर्ण जनता ही आमच्या सोबत आहे आणि त्या जनतेच्या शब्दासाठी आणि त्या जनतेसाठी असे एक गुन्हे नाही, आम्ही दहा गुन्हे आमच्या अंगावर घेऊ आणि तरी सुद्धा ह्या भ्रष्टाचाराची पाळ्यामुळे उपळून उपसून काढण्याचं आम्ही नक्कीच काम करू.
त्यांनी असं पण म्हटले की जी काही चौकशी होईल त्या चौकशीला आम्ही सामोरं जाऊ, परंतु आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार केला जात नाही असं त्यांनी सांगितलं.
नाही, तुम्ही आता भ्रष्टाचारचा सांगताय. आज मला सांगा, पाच तारखेला आम्ही माळशिरस solapurला गेलो. solapurमध्ये तक्रार दाखल केल्यानंतर त्या दहा दिवसात म्हणजे त्या तक्रार दाखल केल्यानंतर जी माळशिरस शहरामध्ये जेवढ आठ नऊ कामं जी पेंडिंग होती कामं, ती एवढ्या तात्कालीन रात्रंदिवस कशी काय चालू झाली? मग ही चालू झाली नाही तर मग तुम्ही एवढं घाबरत होता किंवा तुम्ही भ्रष्टाचार केला नाही तेव्हा रातोरात कशाला तुम्ही कामं चा-, हे का-, चालू करायची एवढी गरज नव्हती ना, कशासाठी केली? म्हणजे ह्याचा अर्थ असा की तुम्ही भ्रष्टाचार केला म्हणूनच तुम्ही हे केले ना कामं चालू.
तसंच एक दुसरी एक बातमी व्हायरल झाली होती की सभा मंडप चोरीला गेले, परंतु त्यांच्याकडून सांगण्यात आले की सभा मंडप चोरीला गेलेले नसून ते कामच अद्याप सुरू नाही.
मग हे बिल कसं काढले?
ह्यांनी ते बिल काढलेलं आहे आणि हे बिल पूर्वी आलेलं आहे आणि त्यांनी ह्या दहा ते अकरा दिवसांमध्ये हे कामकाज सुरू केलंय आणि स्लॅब लेवलला येऊन पडलंय. तर त्यांनी सुद्धा दहा अकरा दिवसांमध्ये जी काही बांधकाम केलेलं आहे त्याची नगराध्यक्ष आणि त्यांच्या इंजिनियर वगैरेंनी त्यांनी ती जबाबदारी घेतलेली आहे. तर भविष्यात काही त्याचा धोका झाला तर, त्यामुळं हा पुरावा सांगतो की त्यांनी हे बिल काढलेलं आहे आणि ते बिल काढल्यानंतर आता काम सुरू केलेलं आहे. आणि त्यांनी जी त्यांना जी माहिती मिळालेली आहे आणि ती दहा बारा जे कामं सतरा वॉर्ड मध्ये चालू झालेली आहेत कुठे तुम्ही पाहायला गेला तर. आणि माझी खरंच तुम्हाला सगळ्या पत्रकार बांधव बांधवांना विनंती असेल की तुम्ही स्वतः जाऊन ती कामं कुठं कुठं आहेत, कशी कशी आहेत त्याची चौकशी करा. तुम्हाला नक्कीच आम्ही सांगतोय ह्या गोष्टीतलं तथ्य तुम्हाला नक्कीच जाणवेल की पावसाळ्यात कुठलीही कामं करण्यात येत नाहीत, कारण ती निकृष्ट दर्जाची होत असतात. तरी सुद्धा ह्या पावसाळ्याच्या कालावधीत ह्यांची दहा ते बारा कामं चालू आहेत. ती कशी चालू आहेत?